लागलं.
हा.
तेव्हा झोपेतून डचकून उठले आणि सारखे बानू बानू करतात.
हा. करतात.
म्हाळसाबाई म्हणतात, देवा अहो तुम्ही सारखे बानू बानू करतात, ही बानू होती कोणाची?
हा. कोणाची?
कोणाची होती?
धनगराची.
धनगराची बानू होती म्हणे, कोणाची होती?
अहो
अरे तो लय धारणा कोणाचं शिरू.
धनगराच्या बाया 6-6 महिने आंघोळी करत नाही काय नाही, त्यांच्या अंगाचा घोरट वास येतो आणि बानूला कोणी नाही झाले की देवा.
काय म्हणली? काय म्हणली?
धनगराच्या बाया 6-6 महिने आंघोळी करत नाही.
माळशे, इथं कोणी धनगराचं जर बसेल असलं ना, बायो टोले घ्या आता, एका टोले तिथं टकलो.
हा पहिले धनगर होते, जुने धनगर, आताचे नाही. मी आताचे धनगराला नाही म्हणत.
मग आताचे काय पहिले काय?
पहिले धनगराच्या बाया आंघोळीच करत नव्हत्या.
ए
आणि तुम्ही कुशाल बानूला पाहून वेडे झाले.
माळशे, तू इथे पाटाच्या करा राहते म्हणून दिसत आंघोळ करते काय?
हा रोज करते.
ए रोज करती.
मग कशी म्हणती?
अगं माझी बानू कशी होती?
बापल्याला बाप्या गडी म्हणून दिसत होतो तुला. बानू कशी होती?
कशी होती?
सूर्याला म्हणती उगू नको, उगू नको, माळू नको, आणि ढेकणात पडले 10 दिवस ओळखू येऊ नको.
सूर्याला म्हणती आणि चंद्राला म्हणती माळू नको. अशी माझी ज्याची त्याची नजर असते ती.
असं भावना,
हा तू भावना भावना ज्या त्या त्याचा चष्मा असतो, कोणाला कसं चष्म्यानं दिसतं ते ते पाहायचं.
असं म्हणजे एवढी सुंदर होती बा तुमची बानू.
हो मग बानू आमची इतकी सुंदर होती आणि बानूसाठी फुकट नाही गेलो चंदनपूरला.
देवा नाही म्हणून ती बानू स्वप्नामध्ये आली, देवाला वेळ लागलं.
ए तो
देव झोपेतून डचकून उठले, सारखी बानू बानू करतात.
बानू मशी बोल गे बानू बानू बानू,
ओ देवा,
क्या बोलती तू?
अहो मी तुमची म्हाळसा आहे, म्हाळसा.
काय म्हणते काय?
अहो ही काय सारखं बानू बानू लावलंय तुम्ही?
अगं ती बानू होतीच तशी.
अहो लग्नाचा जोडा हा कधीच वायदात नसतो देवा.
लग्नाचा जोडा त्याला कुरडीनं तोडा, जसा साखरेचा पुडा घातला की शेतकत चाललो राजा भाऊन मी चहा प्यायला.
मोत्राचा जोडा टाकला की शब्द चालले. चहा पिऊ त्यांची तब्येत कमी झाली आता,
कधी नाही आम्ही कुठे भेटलो का मला वडे असतात.
असं आहे का? म्हणून बानू स्वप्नामध्ये आले, देवाला वेळ लागला, देव चंदनपुरामध्ये गेले.
हा
12 वर्ष बानू घरी चाकरी केली, बानूला घोड्यावरती टाकला आणि देवाना गडजेजुरी घेऊन आले.
गेली हो
म्हाळसाबाई पंचारती ताट घेऊन आल्या. म्हाळसाबाईने बानूला पाहिलं आणि म्हाळसाबाई अतिशय रागानं लाल बुंद झाल्या आणि राग राग त्या खंडेरायाला काय म्हणतात?
बर काय म्हणतात?
हॅलो, म्हणून ती म्हाळसाबाई काय म्हणते पहा. म्हाळसा म्हणते देवा मी तुमचा खपून घेणार नाही. म्हाळसा म्हणते देवा मी तुमचा
खपून घेणार नाही,
धनगराच्या बानुबाईला बाईला नांदू मी देणार
देणार
धनगराच्या बाईला बाईला नांदू मी देणार नाही. असं म्हणते देवा मी
तुमच्या खपून घेणार नाही.
असं म्हणते
देवा मी तुमच्या खपून घेणार नाही. या धनगराच्या बानु बाईला बाईला
नांदू मी देणार नाही.
या धनगराच्या बानु बाईला बाईला नांदू देणार नाही.
गडावर असताना मी चांदणी शुक्राची, मनात भरली तुमच्या बानू धनगराची.
मनात भरली तुमच्या बानू धनगराची, मनात भरली तुमच्या बानू धनगराची.
गडावर असताना मी चांदणी शुक्राची, मनात भरली तुमच्या बानू धनगराची.
मनात भरली तुमच्या बानू धनगराची, मनात भरली तुमच्या बानू धनगराची.
असू द्या कोणाची कोणती बाणी
तिला मी भेटणार नाही,
असू द्या कोणाची कोणती बाणी
तिला मी भेटणार नाही.
धनगराच्या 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 बानू बाईला बाईला नांदू
मी भेटणार नाही.
धनगराच्या बानू बाईला बाईला नांदू मी देणार नाही.
माणसामंती देवा मी तुमचं खपून घेणार नाही. अहो, माणसामंती देवा मी तुमचं खपून घेणार नाही. या धनगराच्या बानू बाईला ग बाईला,
नांदू मी देणार नाही.
या धनगराच्या बानू बाईला ग बाईला नांदू देणार नाही.
मी सुद्धा दिसायला इंद्राची परी, तरी तुमचा जीव देवा द्यावा बानू.
तरी तुमचा जीव देवा त्या बानुवारी, तरी तुमचा जीव देवा त्या बानुवारी.
मी सुद्धा दिसायला इंद्राची परी. बाबो, अयो, तेवढ्या उलटे उडाले बरं आहे. आता काय माझ्या तोंडावर कुत्रे मुतले का? अय, चमचल गालाच्या याचे गाल पार शेवटून ना गालायचे. मी सुद्धा दिसायला इंद्राची परी, तरी तुमचा जीव देवा द्यावा
बानुवारी, तरी तुमचा जीव देवा त्या बानुवारी, तरी तुमचा जीव देवा त्या बानुवारी.
मी हाय थोरली दावीन झटका
माघार घेणार नाही,
मी हाय थोरली दावीन झटका
माघार घेणार नाही.
धनगराच्या अरे अयो 40
लयच मार्गाने आणि तो ह्यो.
फार बरगाडे उघड्या पडला तो म्हणतो 40 गोळा करून आली. धनगराच्या बानू बाईला बाईला
तुम्ही देणार नाही,
धनगराच्या बाईला बाईला नांदून देणार ना.
माणसा म्हणती देवा मी तुमचं खपून घेणार, अहो माणसा म्हणती देवा मी तुमचं खपून घेणार ना. या धनगराच्या बानू बाईला बाईला,
नांदून देणार ना.
या धनगराच्या बानू बाईला बाईला नांदून देणार ना.
मी काय म्हणते, मी म्हाळसा स्वतः काय म्हणते, जरी ती बानुबाई सोबत माझी झाली तरी तिचा ठाणा असेल या गडाच्या खाली.
तरी तिचा ठाणा असल या गडाच्या खाली, तरी तिचा ठाणा असल या गडाच्या खाली,
जरी ती बानुबाई सोबत माझी झाली तरी तिचा ठाणा असेल या गडाच्या खाली.
तरी तिचा ठाणा असल या गडाच्या खाली, तरी तिचा ठाणा असल या गडाच्या खाली.
सत्याधारित साजन खोट गाणं सत्याधारित साजन खोट गाणं
गाणार नाही, गाणार नाही.
धनगराच्या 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 धनगराच्या. याला लय मोठा घर काय लय हँग झालेला हँग पीस आहे तो.
त्याला काय उंड्याच्या गोळ्या चालू करा ना, काय दिसतं?
दुसऱ्याला चालू करा दुसरा. धनगराच्या बानुबाईला बाईला,
तुम्ही देणार नाही.
धनगराच्या बानुबाईला बाईला नांदून देणार नाही.
बाईला बाईला
नांदून देणार नाही.
अरे धनगराच्या बानू बाईला बाईला नांदून देणार नाही.
म्हाळसा म्हणते देवा मी तुमचं
खपून घेणार नाही,
म्हाळसा म्हणते देवा मी तुमचं
खपून घेणार नाही.
धनगराच्या बानुबाईला बाईला, धनगराच्या बानुबाईला बाईला नांदून देणार
धनगराच्या बानू बाईला बाईला नांदून देणार नाही. बानू बाईला बाईला नांदून देणार नाही.